मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पिंकी रागातच जेजेला विचारू लागते, तुम्हीच दुसऱ्या नंबरवरून मला मेसेज करताय ना, मला ब्लॅकमेल करताय ना, त्यावरती माझ्याकडे दुसरा नंबर नाही आहे पियू, असं आता नाही होऊन जेजे पडतो. पिंकीला आता संशय असतो की जेजेच हे कांड करत असणार, म्हणून ती त्याच्याकडून सत्य वदवून घेण्याचा प्रयत्न करते, पण जेजेसारखा नाही होऊन पडत असल्यामुळे पिंकी आता टेन्शनमध्ये येते आणि म्हणते म्हणते जर आईसाहेबांना समजलं ना की डॉल्बी भाऊजी आणि निरीचं लग्न झालं आहे तर माझ्या एवढं वाईट कुणीही नसेल. तर आता जे जे सारखाच म्हणत असतो की डीजेवाले डॉल्बी आणि चिरीमिरी निरीचं लग्न झालेलं मी कुणालाही सांगणार नाही. पिंकी आता डोक्याला हात लावते. वेळी जे जे म्हणतो, आता जर युवराज धोंडे पाटील इकडे आले ना, आपल्या दोघांना असं एकत्र पाहिलं ना तर घरात खूप तमाशा घालतील, त्यामुळे तुम्ही जा बरं इथून. तरीही पिंकी आता म्हणते तुम्ही कुणाला सांगायचं नाही. त्यावेळी जे जे पुन्हा बोलू लागतो की चिरीमिरी निरीचं आणि डीजेवाले डॉल्बीचं लग्न झालेलं मी कुणालाही सांगणार नाही. तेव्हा पिंकी आता म्हणते की निघता का इथून? तेव्हा तो म्हणतो मी इथून जाऊ का, बरं ठीक आहे, असं म्हणून तो आता दरवाजाजवळ जातो. पिंकी डोक्यालाच हात लावून आता तेथे उभी राहिलेली असते. जे जे हा तिच्याकडे पाहत मनातल्या मनात विचार करतो, अगं फोन तर एकच आहे, परंतु त्यामध्ये सिम कार्ड आहेत ना ती वेगवेगळी आहेत, तुझ्यासारख्या स्मार्ट मुलीला एवढी गोष्ट तर समजायलाच हवी होती. त्यानंतर संध्याकाळी आता युवराज पिंकीला विचारतो, तुमची महत्त्वाची कामं झाली का? मी पाहतोय ना तुम्ही सारख्या त्या जेजेच्या पाठीमागे पळताय, तेव्हा तुम्ही नक्कीच माझ्यापासून काहीतरी लपवत आहात, ही गोष्ट मला माहीत आहे, असं आता रागातच युवराज म्हणतो. तेव्हा पिंकी म्हणते तसं काही नाही आहे, मी तुम्हाला सर्व काही आता सांगणार आहे, पण आता थोडा वेळ थांबा, असं ती सारखी म्हणत असते. त्यावेळी रागातच युवराज म्हणतो की किती वेळ असं सारखं थांबत राहायचं, तुम्ही तर मला काहीही सांगत नाही आहात, असं म्हणून तो आता तिच्यावर खूप चिडतो आणि म्हणतो तुम्ही नुसता घोळ घालून ठेवायचा आणि मला ते निस्तरायला लावायचं, अशी कुठली तुमची पद्धत? हे पहा, तुम्ही काही सांगितलं नाही ना तरीही मला माहीत आहे की तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवताय. आता पिंकी सगळं काही सांगणार असते, तेवढ्यातच पिंकीच्या मोबाईलवर मेसेज येतो की आता जिथे आईसाहेब बसले आहेत ना तेथेच ते निरी आणि डॉल्बीच्या लग्नाचे फोटोज आहेत. त्यावेळी आता पिंकी खूपच घाबरते आणि म्हणते की मला माफ करा, मला आता जायला हवं, मी तुम्हाला नंतर सगळं काही सांगते, असं म्हणून ती लगेच तेथून जाते. तेव्हा युवराजला खूप राग येतो. इकडे आता चित्रा आणि सुशीला या दोघीही रूममध्ये असतात. तेव्हा काय गं, त्या एसीमधून किती गरम हवा येतीये, तो AC on केला नाही का, असं रागातच सुशीला विचारते. इथे मला नुसतं उकडतंय, गरम झाले. चित्रा म्हणते आई साहेब अहो तो AC बिघडलाय, मी फोन केला होता त्या माणसाला, पण 1-2 दिवसात तो येईल आणि रिपेअर करून जाईल, तोपर्यंत मी तुमच्यासाठी अगदी थंड थंड सरबत आणू का? तेव्हा थंड सरबत कशाला, अगं बर्फाची लादी घेऊन ये एखादी, म्हणजे मी त्याच्यावर बसते, असं सुशीला म्हणते. त्यावेळी आता चित्रा म्हणते हो मी असंच करते. आता तेथून गेल्यानंतर सुशीला म्हणते की देव अक्कल वाटत होता तेव्हा कुठे गेली होती काय माहिती, असं म्हणून ती आता पदराने वारा घेत बसते. तेवढ्यातच आता पिंकी तेथे येते. त्यावेळी पिंकी म्हणते की म्हणजे आईसाहेबांना गरम होतंय वाटतं आणि AC बंद आहे वाटतं रूमचा. याचा अर्थ मला असं वाटतंय की ते फोटोज इथे असणार आहे. आईसाहेबांना गरम होतंय म्हटल्यावर त्या ते फोटोज घेणार, ते इथेच कुठेतरी असणार. डॉल्बी व नीरीच्या लग्नाचे फोटोज आईसाहेब पाहणार, हेच आता पिंकीच्या लक्षात येतं. तेवढ्यातच पिंकी आता तेथे येते. तर पिंकीला समजतं की सुशीलाच्या हातात जे मॅगझिन तर ते फोटोज नसतील, म्हणून ती खूपच घाबरते आणि म्हणते, सासूबाई तुम्ही हे काय करताय? तेव्हा मला इथे खूप गरम झालं आहे म्हणून मी हवा घेतेय असं रागातच सुशीला म्हणते. तू इकडे का आलीस? तेव्हा पिंकी आता आयडिया करते आणि म्हणते, यामध्ये तर झुरळ आहे. तेव्हा कुठे आहे झुरळ असं म्हणून सुशीला ते मॅगझिन फेकून देते आणि खूपच घाबरते. तर खरंच त्या मॅगझिनमध्ये आता ते फोटोज असतात. पिंकी पटकन मॅगझिनच्या आतमध्ये ते फोटोज टाकते आणि ते स्वतःजवळ घेते. पिंकी आता झुरळ झुरळ म्हणून सुशीलाला खूपच घाबरवते. चित्रा आता तितक्यात तेथे येते आणि विचारते, काय गं तू काय करतेस माझ्या रूममध्ये? तेव्हा सासूबाईंना असं झुरळाच्या रूममध्ये ठेवणं योग्य वाटतं का तुम्हाला? ही रूम अगोदर साफ करून घ्यायला हवी. आता पिंकी म्हणते. त्यावरती चित्रा म्हणते, कुठे खराब आहे रूम? रूम तर अगदी स्वच्छ आहे. पिंकी म्हणते, नाही इथे झुरळ होतं, सासूबाईंना असं रूममध्ये अस्वच्छ रूममध्ये ठेवणं योग्य नाही असं म्हणून आता ती चित्रा आणि सुशीलाला घाबरवून ठेवते. तेव्हा चित्रा म्हणते, कुठे आहे झुरळ आणि झुरळ तरी काय करताय? सुशीला म्हणते, गप्प बस, रूम स्वच्छ करून घे चित्रे असं म्हणून ती आता दुसऱ्या रूममध्ये जाते. तर तेथे आता पिंकीच्या हातात जे मॅगझिन असतं ते मॅगझिन आता चित्रा हातात घेते, त्यातून एक फोटो खाली पडतो. आता पिंकी खूपच घाबरते, पटकन तो फोटो उचलते आणि म्हणते, बापरे, मगाशी तर मी आतमध्ये सरकवलेले 2 फोटोज होते, परंतु यामध्ये तर एकच फोटो आहे, म्हणजे दुसरा आता चित्रा वहिनींच्या हातात आहे असं वाटतंय. तेव्हा ती आता मॅगझिन लगेच चित्राकडून घेते आणि म्हणते, हो हे मॅगझिन मला जरा 5 मिनिट लागते, कारण की एवढे तुमचे मऊ मऊ सुंदर हात या मॅगझिनला हात लावू नका. पिंकी ही चित्राच्या सौंदर्याची तारीफ करू लागते, तर ती चित्रा अगदी हुरळून जाते. त्यामुळेच आता पिंकी ही पटकन तिच्या हातातून ते मॅगझिन घेत त्यातून फोटो काढते आणि चित्राला हाय बाय करून लगेच तेथून जाते. त्यानंतर पिंकी आता ते फोटोज घेऊन बाहेर एका बादलीमध्ये जाळत असते. तेवढ्यातच युवराज तेथे येतो आणि विचारतो, झालं का पुरावे नष्ट करून? त्यावरती पिंकी म्हणते, अहो पुरावे नाही, सुका कचरा होता, बाकी काही नाही. आईसाहेबांच्या रूममध्ये खूप झुरळ झाली होती ना आणि रद्दीसुद्धा होती, ती जाळली, बाकी काही नाही. आता पिंकी स्पष्टपणे खोटं बोलती ही गोष्ट युवराजला समजते. तो तिचा हात पकडतो आणि लगेच तिला घेऊन जातो. तेव्हा आता जे जे वरतून खिडकीतून पाहत असतो, तो म्हणतो की पिंकी युवराज धोंडे पाटील, आता तुमच्या नवरा बायकोच्या नात्यामध्ये नाही दुरावा आला ना तर माझं नाव जे जे नाही असं म्हणून आता तो तिच्याकडे पाहून हसत असतो. इकडे युवराज पिंकीला रूममध्ये घेऊन येतो खरं, पण पिंकी काहीही सत्य सांगायला तयार नसते. म्हणते की अहो काही नाही, मी तुम्हाला नंतर सांगेल सर्व काही. युवराज म्हणतो अजिबात नाही, हे पहा सरपंचीनबाई, मला सत्य समजलंच पाहिजे.
त्यावरती पिंकी म्हणते, आता हे काही सरपंचीन बाई, मी काही सरपंच बाई आहे का? मला कारभारीन म्हणा ना, किती छान वाटतं तुमच्या तोंडून. त्यावरती युवराज म्हणतो, अजिबात नाही, आपल्या दोघांच्या नात्यामध्ये दुरावा येण्या अगोदर तुम्ही मला हे सत्य सांगितलंच पाहिजे. तेव्हा आता पिंकी खूपच घाबरते आणि म्हणते, प्लीज धनी असं बोलू नका ना, मी सांगते योग्य वेळ आल्यानंतर. तरीही आता युवराज ऐकायला तयारच नसतो. त्यानंतर आता पिंकी काही सांगत नाही म्हणून तो बाहेर जातो. पिंकी म्हणते, योग्य वेळ आल्यानंतर मी तुम्हाला सगळं काही खरं सांगेल. दुसरीकडे जे जे आता ते सिम कार्ड हातात घेतो आणि लायटर पेटवून ते जाळण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु तेवढ्यातच कुणीतरी दार ठोठावतं. तेवढ्यातच त्याच्या हातून ते सिम कार्ड आता खाली पडतं. तो खूपच घाबरतो. त्याला आता कुठे जावं हेच कळत नाही. ते सिम कार्ड शोधायला जावं की दरवाजा कोण ठोठवतोय त्याकडे लक्ष द्यावं. आता पिंकी तेथे आलेली असते. पिंकी जोराजोरात दार उघडं असं म्हणते. आता जे जे हा दार उघडतो. पिंकी म्हणते, इथे खूप झुरळ झाली आहे ना, असं म्हणून तिथे काही भेटतं की काय म्हणून तो शोधण्याचा प्रयत्न करत असते. जे जे म्हणतो, इथे झुरळं नाही येत. आता पिंकी त्यानंतर तेथून जाते. जे जे पुन्हा दार बंद करून घेतो आणि त्या खिडकीच्या बाहेर येतो, जेणेकरून ते सिम कार्ड त्याला हवं असतं, त्याला शोधायचं असतं, म्हणून ते तो शोधण्याचा प्रयत्न करतो. तर समोरूनच आता कामवाल्या काकी असतात, त्या तेथून येत असतात. जेजेला त्या स्पष्टपणे पाहतात आणि घाबरतातच की हा खिडकीबाहेर का आला असेल. तर आता जेव्हा जेजेची नजर तिच्यावर पडते तेव्हा तो तेथेच लपून बसतो. त्यानंतर त्या आता काही विचार न करता आतमध्ये जातात. तर आता तो ते सिम कार्ड शोधत असताना तेवढ्यातच पुन्हा कोणीतरी दरवाजा ठोठवतं, म्हणून त्याची धांदलच उडते. तो आतमध्ये येतो, कसंबसं दार उघडतो. पिंकी म्हणते, तुम्ही काही करत होतात का, एवढा वेळ लागला दार उघडायला? तेव्हा तो म्हणतो, नाही जरा पडलो हो. पिंकी लगेच त्याला म्हणते की मी तुमच्यासाठी एक खास काहीतरी घेऊन आले आहे. त्यावरती काय घेऊन आला आहात असं तो विचारू लागतो. त्यावरती पिंकी म्हणते, अहो तुम्ही मला आता प्रेमपत्र लिहायचं आहे. तेव्हा प्रेमपत्र लिहिणार नाही असं आता जे जे म्हणतो. तर पिंकी म्हणते, प्लीज हो, असं म्हणून ती त्याला चांगलेच घोळात घेते आणि प्रेमपत्र लिहायला देखील सांगते. आता पिंकी सांगेल त्याप्रमाणे तो प्रेमपत्र लिहित असतो. त्यावेळी पिंकी आता मनातल्या मनात वेगळाच विचार करू लागते. तिने दुसराच काहीतरी प्लॅन केलेला असतो, परंतु तिच्याकडून पुन्हा ते प्रेमपत्र घेत त्या शब्दांच्या वरसर्व तो रेषा मारतो. त्यामुळे पिंकीला आता खूप राग येतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये पिंकी प्रेमपत्र घेऊन आता खाली आलेली असते, तेव्हा तिच्या हातातून ओढत ते प्रेमपत्र जे जे हा घरातील सर्वांना दाखवत म्हणतो की पिंकीने पहिल्यांदाच मला रेड सिग्नल दिला आहे. माझी पिहू माझ्या प्रेमामध्ये आहे, कारण तिने मला प्रेमपत्र लिहिलं. युवराजला खूप राग येतो. तो पिंकीचा हात पकडतो आणि तिला रूममध्ये घेऊन जातो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.